पुढल्या वर्षी लवकर या. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण पाटील स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गणपतीचा 5वा दिवस. आपला गणपती बाप्पा गौरी विसर्जनपर्यंत असतो, उद्या विसर्जन आहे. आणि आत्ता व्लॉग चालू केला आहे, म्हणजे विसर्जनाचाच व्लॉग आहे हा, पण आदल्या दिवशी रात्री चालू केला. का तर आपल्याकडे Bhajan आहे, म्हणजे आपल्या गावात प्रत्येकाकडे Bhajan असतं, ठराविक, जास्त मोठं नसतं, एक 20-25 मिनटं असतं जेमतेम. मग छोटा मोठा आपण नाश्ता आणतो, प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेने नाश्ता आणतात आणि सरबत किंवा चहा किंवा दूध हे चालू असतं. हा दादू आहे आपला आणि मनमीत. मग आता आपली गँग आली आपल्याला मदत करायला. आता माणसं चालू होतील, म्हणजे फक्त Bhajan नाही, त्याला जागरण पण बोलतात. जेवढी गावातली लोकं आहेत ना, प्रत्येक घरातली 2-2 3-3 जण आपल्याकडे येणार. आता बसणार थोडा वेळ, चहा नाश्ता घेणार, म्हणजे चहा नाही आपल्याकडे सरबत आहे, दाखवतो. मग नाश्ता करणार आणि नंतर शेवटला Bhajan येणार. Bhajan यायला साधारण 12 वगैरे वाजतील, करत करत येणार ना म्हणून. अक्षया आई तिकडे साफसफाई चालू आहे, तयारी चालू आहे सगळी. हां, आणि पाठी कोण कोण दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण बघा, जरा मजा आहे, गणपतीची मजा बघायला भेटेल तुम्हाला. आणि हे बघा सगळी तयारी झालेली आहे. ए टीव्ही बंद कर दादू, टीव्ही बंद कर. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. उद्या निरोप घ्यायचा आहे बाप्पाला. 5 दिवस कसे गेले कळलं नाही, उद्या 6वा दिवस. अक्षू तयारी चालू आहे, कंटाळली काम करून करून. हे बघा, हे काय आहे, वेफर आहे, सरबताचा कॅन, कोकम सरबत आहे योजकचं. आई पण बघा कामात लागली. हे बघा बनवले ना, कोणी बनवलं रे सांगा.
तुम्ही सगळ्यांनी.
योजकचं कोकम सिरप आणलेलं बघा, आणि टेस्ट करून बघितलं, एकदम मस्त झालंय. अजून कोण आले? प्रिया आले. प्रिया लपवते तोंडी बघा, वनिता काकींची नात. आणि ही सावनी, हे सावनी तोंड लपवते सावनी, पनवेल दादूची बहीण. आणि तिकडे कोण बसलंय बघा, ध्रुव आणि विदेश सगळे मदतीला आलेत आपल्याला गँग. आता बघायलाच नको, मी नुसता बसून राहतो हा, तुम्हीच करा काम. हा
चालेल.
आणि आता पाहुणी मंडळी यायला लागली. पाहुणी नाही, आपल्या गावातलीच. <laughs> प्रत्येक घरोघरी जाणार आता, ज्यांच्याकडे जागरण त्यांच्याकडे. हे बघा मंडळी, अद्वैत बघा. <laughs> कुठं कुठं काय काय खाल्लंस सांग.
आता तिकडे पट्टी समोसा खाल्ला आणि ते चकली खाल्ली आणि आता इथे वेफर्स.
अरे बापरे, मग आमच्या वेफरकडे बघणार नाही तू.
कडक झालेलं एवढं.
मग अशी मजा असते बारके म्हणजे. हे बघा छोटी, हे नाव सांग तुझं, नाव सांग.
हाय कर, हाय. हाय कर, हाय.
हाय कर,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. असं कर, हाय.
हाय. <laughs> शेखर काकांचे नात
दाखवच थोडा व्हिडिओ.
कार्यरत आहेत सगळे, मला हात लावून देत नाही. अद्वैत बघ, बसा हो. हो हे सरबत दिलं, सरबत घेतलं, बसा तुम्ही, बसा सगळे बसा. आणि वेफर आणि सरबत घेतल्याशिवाय जायचं नाही. मनमीत बघा आपला. हा सगळ्यांना दे. हा बघा भजनाला कोण आले, बाबू पण आला बघा, पराग बाबू. बाबू भजनाला थांबो. हा भजन आलंय आपल्याकडे आता.
ओके. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग.
आई पण वाट बघतो ती कधी भजन येते. आणि आपली मंडळी हे रेडी आहे ना सगळं?
भजन झाला आपला, आता नाश्ता झाला, नाश्ता. धन्यवाद मंडळी, मंडळी धन्यवाद. चला आता पुढचा स्टेशन. मुंबईकर आता दिसतील का हो?
10 दिवस.
हा तर 10 दिवस, हा मग काय टेन्शन नाही.
10 दिवस.
चला रे. बघा आता आमचं भजन झालं नाही, गँग बघा आपली मदत करणारी, ती खाणारी आहे हो, ती खाणारी आहे फक्त ती बघा. आणि बघा सगळ्यांनी मदत केली, धन्यवाद रे. हे सावनी, आता आहे ना विसर्जनाचा ब्लॉग बघा, खूप मजा आहे विसर्जनाला पण. हा कंटिन्यू राहा. 5:30 वाजून गेले. कुठे आहेत गणपती बाप्पा? हा
अजून काढलंच नाहीये.
कधी काढणार?
मला ना माहिती.
मग चल काढ, उचल.
आता मला ना उचलणार आहे.
निघालीस तू शार्विल? तू निघालास? निघालास तू बाप्पाला पोचवायला निघालास ना? पोहणार आहेस तू? पोहणार आहेस? फोका मारते, पोहणार आहे. मन्याद आहे.
मी पोहणार आहे.
गणपती काढला नाही ना अजून कोणता?
बाई
आता काढू आपला पण.
व्हिडिओ मध्ये आला तर मी पडती पण.
मस्त आहे की ऊन पडलं, असं वाटतं डोंगरावर झाला पाहिजे. हे डोंगरावर कोण कोण येते?
मी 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 मी
कोण येते? हात वरती कोणी कोणी गेला? हा उद्या जाऊ, उद्या जाऊ. आणि जाऊन काय करायचं वरती? भेल बनवायची.
नाचायचं आणि वाघ पकडायचा.
हा हे बरं आहे. हा <laughs> हा तर पुढलाच आहे.
हा Ganesha पकडायचा. बर्फात
चारवील वाघ बघितलास तू?
आणि बर्फात जायचं आणि याक पकडायचा.
याक बरोबर शिकवलं वाटतं टीचरने ह्याला.
हा, आपण याक पण पकडू बर्फात जाऊ.
बरोबर. हा चला, संध्याकाळचे 5:30 वाजून गेले आणि कडक ऊन आहे अजून. पावसाचं काय वातावरण सध्या दिसत नाही. पटकन येतो पावसाने जातो. Ganpati Bappa Morya. पाठ सरळ आहे ना?
उचल उचल तो.
पाहुणे कोण आलेत? तू बघतोस व्हिडिओ? हा, नाव काय तुझं?
श्रेय.
काय काय?
श्रेय.
श्रेय. ओके, कुठला गाव तुझा?
वडाव.
वडावचा तू? ताईचा मुलगा आहे. Thank you. आता तू पण व्हिडिओ मध्ये दिसणार हो काय? फॅन आहे बोलतोय, फॅन वगैरे नाही, युट्यूब फॅमिली मेंबर. हा चल, thank you. अय्या अय्या, पोर निघाली बघा. अय्या अय्या, हिरोईनच हो. <laughs>
सांगते.
अक्षय इकडं बघ, येतच तळ्यावर नाही ना. कोणाले पण एकदम टाकाटाक. हा इकडं फोटो सेशन चालू आहे, करा करा. त्यांचा पण गणपती बाप्पा निघाला. आवाज ऐकूनच घाबरलो. <laughs> आवाज ऐकून घाबरलो संयम. एक नंबर. बाजूला आपला टेम्पो पाठीमागे आहे. हे बघा गावराई, मस्त दिसते गावराई. आता गणपती बाप्पाची पुढल्या वर्षासाठी वाट बघायची. 5 दिवस कसे गेले कळलंच ना हो. हा पुढल्या वर्षी बोलते अक्षू येईल, धावत नाही जो ना आले तरी. हा गाव, हा आजपासूनच धावायला सुरुवात कर, समजलं ना काय ग? हा तिकडून बडबडते ती. <laughs> पशाचा टेम्पो आहे, नवीनच कोरा टेम्पो एकदम. आणि प्रथमेश दादा हा बघा. अय्या ही बघा कॉयले कुठे चालली पशाची मुलगी. नाव कायचं? कार्तिकी. कार्तिक महिन्यातली आहे ती. <laughs> बेलाचं फळ काढ, किती फळ आहेत बघा बेलाला. नंतर घेतो.
Ganpati Bappa
Morya. पुढल्या वर्षी लवकर या. पिशवी घे, पिशवी घे. नाही नको लावू, नको लावू. हॅलो. आता मखर बघा कसं दिसतंय. आता एकदम सुन सुन वाटतं बघा घर, है ना. चलो येतो आम्ही. गेल्या वर्षी पण नाही आलीस, यंदा नाही आलीस. मला वाटलं धावती येशील काय, पुढल्या वर्षी ये मग. चला सगळेच निघाले गणपती आपले.
हो गेला आता. यांचा 10 दिवसाचा आहे हो, म्हणून इकडून बघतात. गेलेत ना. हा <laughs> गणपती
सर्व family या आमच्या घरी. आमचं एकच घर आहे सगळ्यांचं.
सगळे आपल्या घरातलेच आहेत. मला ही ड्युटी आहे निर्माल्य.
येतो मी गाडीवर.
ये ये. सगळी पोहोचली हो तळ्यावर. तळ आपलं काय जास्त लांब नाही, जवळच आहे. चला. हा हा, पाशाचा टेम्पो नंबर आहे काय पशा? अरे चष्मावाला कोण आहे हा? ए ऊन लागते का काय? ऊन लागतंय तुला? मग शायनिंग मारायला घातला हा. बरोबर, पोरी आहेत ना खाली, मग बरोबर म्हणून काय. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. दादू, दादूचा आवाज, दादूचा. हा आता मागणी आलेली आहे, शूटिंग आमची पण करण्यात यावी. कोण कोण बोललो शूटिंग करायची आहे? हा मग ठीक आहे, चला सगळ्यांना घेतो. हा वरडा मग नुसतं घेऊन काय उपयोग. हा आहे बघ, ह्या बोलल्या गणपती बाप्पा. कमी आवाजात तर कमी आवाजात. <laughs> मायाचा बघा गुंडू. चला छोट्यांसहित कशात. आपल्या गावाच्या स्टॉपवरच सोय केलेली आहे. हे निर्माल्य आहे ना सगळं, ते एका ठिकाणी गोळा करायचं आहे. का तर आपल्या तळ्यात घाण नको. आणि हे बघा खत बनवायचंच आहे.
त्याचं खत बनवायचं.
आणि हे सगळं आता सॉर्ट आउट करणार. अगरबत्तीचे पुढे वगैरे तर ते पण बाजूला करणार आणि ह्यातले दोरे वगैरे पण काढणार. हा आणि आता ह्या सगळ्या पिशव्यात सगळ्यांकडल्या त्या एका गोणीत भरणार, बरोबर ना दादा?
हे बघा, ठीक आहे, बघ आलेत बघ घेऊन.
हा हा हे बघा, द्या द्या द्या.
प्रत्येक जण शिस्तबद्ध पद्धतीने कसं हे करतो.
हा हे बघा अशी, म्हणजे कुठे पण आपण टाकत नाही पायाखाली वगैरे किंवा नाल्यात पण टाकायचं नाही. आपली इथंच ठेवतो, नंतर आपण सॉर्ट करू संध्याकाळी विसर्जन झाल्यावर. आणि आम्ही दरवर्षी म्हणजे ह्याच्या आधी बघायचो की तळ्यात असेच हार वगैरे हे प्लास्टिकचे पिशव्या किंवा ह्याचे अगरबत्तीचे बॉक्स पडून असायचे, तसेच ते कुजतात आणि पर्यावरणाची हानी होते. हा उपक्रम चांगला आहे. हे बघा सतीश दादा आहे, मही दादा आहे, अजून पण आहेत आपले मंडळी. हा आपण कोणी
आणल्या गुन्ह्याने आणल्या फक्त.
चालेल. हा चला चला चला. हा मोठ्या बाय.
चला, शेवटच्या गाड्या, शेवटच्या गाड्या. ही कुरुलची गाडी इकडे कुठं आली? काय ग ग्रंथा ना, हे ग्रंथा कशी आहेस तू? मस्तच बो बांधले बघा. चला चला बाप्पाला पोहोचवाला. हे जे कार्य आहे ना, जे निर्माल्य गोळा करतोय ना, ते डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्यामार्फत होतंय. म्हणजे ह्याच वर्षी नाही, दरवर्षी असे उपक्रम होतच असतात आणि आपल्या गावातले पण त्यांना म्हणजे प्रतिसाद देतात. एका ठिकाणी शिस्तीमध्ये सगळ्यांनी ठेवलेलं आहे. आता आपण संध्याकाळी येऊ, सॉर्ट आउट करून परत आपण ज्या ठिकाणी सांगितले त्या ठिकाणी ठेवणार असं. मोरया मोरया, लवकर या.
गणपतीचा जय जयकार. गणपती
मस्त सजवली, मस्त सजवली गाडी. <laughs> सैराज. हा काय हो, ट्रॉफिक बाजूला करा मुंबई पोलीस. हा चला जाऊ द्या. हे बघा, हे पण आहेत काका, ट्रॉफिक करा, हे बाजूला करायला. <laughs> हे बघ, नाही कसं आहे माहिती, मेन रोड आहे ना, म्हणून ट्रॅफिक होतं, म्हणून सगळ्यांना मॅनेज करायला लागतं. आणि का मोठ्या मोठ्या ट्रेलर पण येत असतात तिथून, गेल कंपनी जवळ आहे ना, म्हणून. आपल्या ठिकाणावर पोहोचलोय आता तळ्यावर. सगळे गावचे गणपती लागलेत बघा आता इकडे विसर्जनासाठी. आता आरती होईल पहिली, नंतर विसर्जन. संपूर्ण गावाचे गणपती आहेत हे. फक्त गौरी विसर्जनाचे. बघा. ओंकारा, ओंकारा हाय. विजय दादा आपल्या मामाचा मुलगा आणि सुयोग दादा मुंबईवरून आलेत. <laughs> अण्णा अरे बघितलं नाही काय म्हणताय? गावकीचं Bhajan आहे ना, आपली परंपराच आहे, Bhajan चालूच असतं विसर्जनाला, म्हणजे देवीचं विसर्जन असू दे किंवा गणपतीचं. आणि झालं ट्रॅफिक जॅम. देवांश कसा आहेस? हा दात कुठे गेले? दात खाल्ले उंदरानी. चला आता रस्त्यावर, रस्त्याच्या बाजूला म्हणजे कडेला गणपती बाप्पा आता आपण ठेवलेत आरती करण्यासाठी. आरती होणार पूर्ण गावाची एक, त्यानंतर विसर्जन होणार. आणि हे पान घेतलंय आपण, ह्याच्यावर कापूर लावणार आरतीसाठी.
बोला.
आरती बोला चला.
चालू झालं, आरती झाली आणि विसर्जन चालू झाले. हे बघा आपलं तळ, सगळ्या बायका आल्यात, मुली आल्यात. हे बघा, हा बघा तराफा आहे आपला ग्रामपंचायतचा. आता हे जे निर्माल्य आहे ना ते पण गोळा करशील ना भाया, नंतर गोळा करू आपण. हा, मी काय उतरत ना आता, थोडी तब्येत डाऊन आहे म्हणून, नाही तर दरवर्षी उतरतो पाण्यात. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya. चला, किती सुंदर आहे का गौराई. नानाने सुरुवातच केली. शक्यतो तराफ्यावरच नेतो, पण तराफ्यावर किती जाणार ना, खूप टाइम जाईल, म्हणून त्यांनी बघा नेले आतमध्ये. गौरीची सुप विसर्जन करतात. चला, गणपती बाप्पा निघाले गावाला. सावकाश रे, खूपच गर्दी आहे, अजून टाइम लागेल विसर्जनाला. वेटिंगला जाऊ, वेटिंगला शेवटी एकदम. नंबर लागला आपला Ganpati Bappa Morya. कुठे आहे? काळोख पडता पडता ह्यावेळी जास्त उशीर झाला, कारण पाऊस वगैरे नव्हता ना, म्हणून <laughs> सावकाश काढले गणपती. चला, गणपती बाप्पा चालला. हा बघा, 2 मिनिटं झाले आता, एकच फेरी फक्त. चला, गणपती बाप्पा गेले गावाला. तिथं आईचं काम चालू झालंय आता,
ते बघ माझं
आणि अक्षू चहा करतोय. मस्त एक एकदम कडक करू चहा, दुधाचाच फक्त. हो काय?
पिशील नाही सगळं. <laughs> बरोबर आहे की नाही?
आणि आपल्या गावची एकी नेहमी सांगत असतो बघा तुम्ही, म्हणजे आपण सगळ्यात मिळून मिसळून असतो, म्हणजे एकामेकाचे सुख दुःख शेअर करत असतो. आणि तुम्ही बघितलं असं कुठे असं वेगळं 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 दिसलं नाही तुम्हाला, सगळे एकच, अख्खा गाव एक. हा, तर हेच दाखवायचं होतं आपल्याला. आणि तुम्ही आवडीने व्हिडिओ बघता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. कमेंट पण करता. Bye bye Akshu, bye.
Bye.